Farande बाबांचं पट्टणकोडोलीमध्ये आगमन झालेलं आहे आणि दंडवत माळाला त्यांनी दंडवत घालून देवाकडे धावा केलेला आहे. काय नेमकी ही परंपरा आहे, आपण त्यांच्या सहकाऱ्यांच्याकडून या ठिकाणी ऐकूयात. अं, शाहीर, तुमचं नाव सांगा.
बालाजी बालाजी देव शाहीर.
बालाजी अं, शाहीर आपल्या सोबत आहेत आणि यांच्या सगळ्या ovya ज्या आहेत त्या आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमी ऐकत असतो. मी अनेकदा त्यांना शाहीर म्हणून तुमच्या सर्वांच्या समोर या ठिकाणी आणलेलं आहे. आता ते आपल्या अं, या सगळ्या परंपरेविषयी या ठिकाणी माहिती देत आहेत. अं, शाहीर, काय सांगाल, या ठिकाणी आल्यानंतर अं, farande बाबा अं, कोणाचं दर्शन घेतात आणि या ठिकाणी कोणत्या आध्यात्मिक व धार्मिक विधी पार पाडल्या जातात?
इथं आल्यावर असं आहे की पहिल्या सतयुगामध्ये पाच जण गोसावी की पंचगंगाच्या अलीकडे आल्यावर इतका आनंद झाला त्यांना की मिरजमध्ये कचेरीतनं आपण सुटलो अशा आनंदात चालत होते अलीकडे आल्यावर. मग चालत चालत ह्या दंडवट माळाला आले. मग दंडवट माळाला आल्यावर त्यांच्या ध्यानात आलं की हे दंडवट माळ आहे, इथं मंदिर आहे देवाचं. सोमा मालधारने पहिला दंडवट घेतला होता इथं बागोबहिणीला आणायला जाण्यासाठी. मग तसंच देवाच्या पण ध्यानात आलं. मग देवाने इथं आलं आपल्या गुरुला ढवळ्या पावळ्या ओव्या म्हणीत म्हणीत जसं काय तिकडून निघालो होतं गावातनं, असं गावातनं मार्गाने धरून ओव्या म्हणीत म्हणीत ह्या दंडवट माळाला येऊन दंडवट घेतला, भंडारा टाकला, देवाचं दर्शन घेतलं आणि इथून अनेक निघाली. मग इथून निघाल्यानंतर इथली कडवली गावातली भक्त पाण्याच्या कळश्या पिळश्या घेऊन पाट टाकून आडवं यायला लागले आणि लांबनच देवाला दिसायला लागलं पुढचं चित्र कसं काय चाललंय म्हणून इथं. आणि पाच जण गोसावी लागलं एकामेकाकडे बघायला लगा, म्हणले हे काय, म्हणले नवीन चित्र चाललंय इथं. मग एका पाटावर उभा राहिली तर आणि काय लोक अशी येत होती. देवाने असं केलं की कचून इथनं इथलं पाणी घालायचं झालं की बा दर्शन या भक्तांचं दर्शन इथलं झालं, इथनं कचून पळायचं की पुढच्या पाटावर जाऊन उभा राहायचं का तरी उरकायचं नाही. जर आपण थांबत थांबत गेलो तर या टायमाला आपण दिवस मावळाच्या आधी गादीवर जाणार कसं, आणि सूर्य मावळाच्या आधी तर गादीवर जाऊन बसायला पाहिजे, असं देवाचे नियमाने एक तीत होती ही पहिल्या सतयुगातली. पाच जण बसायला ती. मग ती पहिल्या सतयुगाची इथं नियम घालला या दंडवट माळाला की दंडवट देवाचा घ्यायचा, दंडवट घेऊन उजवे घेऊन रस्त्याला लागायचं आणि इथनं पळायचं आणि पळत पळत जाऊन गादी शिवायची. तसंच त्या सतयुगामध्ये त्या चौघ जण चेहऱ्याची लागली होती की कोण आधी गादी जाऊन शिवतोय. मग त्यांनी पळत पळत अशी इथनं पळाली. मग तिथनं एक चार अशी सगळीच पळत होती. इथली काय भक्त बी होती, भक्तजन जमलेले देवाबरोबर. मग अशी सर्व पळत पळत गेली आणि या टायमाला तिथी मी तिला आणि नियमाच्या नियमाला सतयुगा झालेली कानी ही देव खिलोबा देव अशा पद्धतीनं तोरणमाळाच्या गादीवर जाऊन आता जसं निघाले तर आपण एक समोर एक चित्र बघितलं की देवाची कशा पद्धतीने देव इथनं चालले तर अशाच पद्धतीनं पहिल्या सतयुगात पण पाच जण गोसाई गेली, त्यांच्या संग काय तिकडून लोक कोण नव्हते आणि इथली लोक सगळी होती, त्यांना नवाला वाटायचं कारण गोसाई वेगळ्या रंगाचं होतं ते, त्यांचं अवतारच वेगळं होतं, हळदीच्या अंगाचं पिवळ्या रंगाचं जटूशी मारा जटा झालेल्या होत्या त्यांच्या. आणि अशा पद्धतीने पाच जण गोसाई आला त्या रोट माळला आणि त्या रोट माळाचा देव देव काय झाला मी सांगितल्याप्रमाणे बरोबर होता.
हा, मग आता देव कुठं चालले गादीला. मग आता जाणार गादीला काय जाऊन होणार व्हायचं आहे. मग या तोरणमाळला गादीला गेलं. मग गादीवर गेल्यावर गादीला गादी हातरली भांडरा टाकून छबीना उगाळला, नारळ फोडला, देव गादीवर बसले. मग गादीवर बसले तिकडे लोक सगळे दर्शनला यायला लागले, farande आला farande आला farande आला म्हणून. कारण देवाची इथनं जाताना नवीनच ओळख झाली. काय ओळख झाली देवाची? तर इथली माणसं काय म्हणायचे, कोणच्या गावचं हे सांगायचे फरांड्याचं आहे. आणि ह्याच्या पाठीमाग काय झालं तर लोक कन्नड जास्त बोलत होते, एकाला भाग कन्नड जास्त होता. मग ह्यांनी म्हणलं का यावर ह्यांनी म्हणायचं परांडा, ह्यांनी काय म्हणायचं फरांडा. फरा farande बाबा farande बाबा अशी कीर्त देशात वाढली. आणि आज बी काय म्हणजे सगळ्या गल्ली बोळा सगळ्या कान्या कोपऱ्यामध्ये farande बाबा जाहीर आहेत, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मग गादीवर गेलो का गादीवर काय त्यांचं नियमाने काय मुक्काम पडते तिथीनं, म्हणजे प्रत्येकच वर्षी चार पाच असं पडते मुक्काम, असं काय नसतंय. जशी काय तिथी ती कवा दोन पडते तर कवा एक पडतो, कवा पाच पाच बी दिवस पडते. आता ह्या बाहेरनं आपण आलो तर ह्या बाहेरनं पाचवी भेट आहे. चार दिवस देवाचा मुक्काम गादीला होणार आहे आजच्या सकट, आणि पाचव्या मांडीनं देव उठणार आहे. मग अशा नियमानं
ठीक आहे. तुम्ही मला म्हणालात की अं, परांडा तालुक्यामध्ये farande बाबांचं गाव आहे म्हणून त्यांचं नाव farande बाबा.
Madha तालुक्यामध्ये
मग मग परांडा तालुका का सांगितला तुम्ही?
फरांडा फरांडा हा
परांडा मग तालुका परांडा, मग त्याच्यावरून farande बाबा म्हटले का?
माढा तालुक्यातला farande बाबा. हा, परांडा तालुक्यातला नाही,
हा. नव्हे, पर- परांड्या परांडा आणि farande याचा काही संबंध नाही ना?
नाही ह्याचा काय नाही नाही त्याचा संबंध आहे ना, त्याचा संबंध आहे ना.
हा. म्हणून हा, नाही तर हा हा हा, सांगा.
फरांडा का म्हणलं गेलं आणि परांडा का म्हणलं गेलं तर खिलोबाची आधी पायाप्पा गावडा मोहर तोरण लावला होता. मग खिलोबाचा मुक्काम माझ्या गावात असलं की पहिल्या सतयुगात नेमका सुद्धा दिंड्याचा दिंडी जर एखादी पुढल्या गावाला चालली तरी त्याच्या मोरच्या गावाला हलकारा होता. दिंडीचा मुक्काम जर ह्या गावात असेल तर हलकऱ्याचा मुक्काम पुढच्या गावात होता. मग ही पायाप्पा गावड्या मोरच्याच गावात मुक्काम होता. देवाचा मुक्काम जर आष्टीत असेल तर पायाप्पाचा मुक्काम बाळवण्याच्या आणला होता काशेगावच्या मठावर. मग त्या मठावर असल्यामुळं मग ते पुढच्याच माणसाला गाव विचारायचं ना यावरावरा, त्याने काय स्वतःचं गाव कुठलं होतं परांडा. मग ती पायाप्पा सांगायचा परांडा म्हणून, आणि हिकडल्या लोकांना परांडा म्हणता येत नव्हतं, ती म्हणायची फरांडा. मग ही पायाप्पा ह्या गावावर उठला आणि पुढच्या गावाला गेला की दिंडी ह्या गावात पोचायची. मग ह्या गावाला काय वाटायचं, कालच इथला हलकारा येऊन गेला, कारण की हलकऱ्याला पहिल्या सतयुगामध्ये बरीचशी ओळख होती. आज कशी म्हणतो आपण, आज फोन झालं, ह्याच्या आधी तार होती, ह्याच्या आधी टपाली होती पुढे खबर कळवायला. तसं एक पायाप्पा गावडा एक हलकारा होता. मग त्या गावाला गाव वाट बघत राहायची farande बाबा येणार आहेत. कुणामुळं? त्या पायाप्पाच्या सांगण्यामुळं. मग त्याचा बी समज आहे ना त्या फरांड्याचा बी. मग परांड्यामुळे फरांडा झाला आणि farande बाबाचं गाव माढा तालुक्यात खिलोबाचं अंजनगाव. हा असं आहे.
तर म्हणजे मी त्यांना मुद्दाम प्रश्न विचारला की आपल्या मनामध्ये काय शंका राहू नये म्हणून. आणि अं, मग farande बाबा नाव कसं पडलं?
farande बाबा पाया पण पण नाव पडलं. हे परांडा म्हणायचं या लोकांनी, फरांडा म्हणायचं, यांना परांडा म्हणायचं येत नव्हतं. अरे farande बाबा तर पाठीमागल्याच गावाला मुक्कामाला असायचा आणि हे जी पाया पाय मोरच्या गावात लावला ते पोरच्या गावात असायचा. मग हे लय हे पाच जण गोसाई असल्यामुळं लोक आले की दर्शन घ्यायचे, हे करायचे, ह्यांना काय विचारित नव्हते. मग ते मोर्चा हलकाराला विचारायची. त्यांनी परांडा म्हणलं की ह्या लोकांनी म्हणायचं फरांडा, कोणी म्हणायचं हिकडल्या भागाच्या लोकांनी म्हणायचं. मिरजपासून अलीकडे आल्यावर मिरज जसं सोडलं तसं अलीकडे आलं की इकडल्या लोकांना काय पायापाची भाषा कळली नाही आणि पायापाला त्यांची भाषा कळली नाही, कारण ती म्हणायची यावर ती काय म्हणते तीच पायापाला कळत नव्हतं. आणि म्हणायचं परांडा म्हणजे काय, का परांडा म्हणायचं, त्याच्या गावाचं नाव सांगायचं परांडा.
परांडा.
आणि हे कल्याण म्हणायचं फरांडा. ह्या लोकांनी काय ह्यांना ऐकू काय जायचं एखाद्या लोकांना फरांडा, ते म्हणायचं परांडा. मग परांड्याचा फरांडा झाला. मग आज farande बाबा कान्याकोपऱ्यात, तालुक्यात तालुक्यात, खेड्या खेड्यात प्रसिद्ध आहेत आपल्या जगामध्ये आज. हा,
अं, farande बाबा ही ओळख सर्वदूर कशी निर्माण झाली आणि जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांचे भाविक भक्त कसे पसरले आणि त्यांचं नाव कसं पोहोचलं, त्याची मूळ कहाणी जी आहे ते आपल्याला या ठिकाणी अं, शाहीरांनी सांगितलेलं आहे. शाहीर, तुम्ही किती अं, तारखेला निघाला घरातून?
आमच्या ध्यानात तारीख काय नसते, पण आपलं जे अंबाबाईचं घट बसते त्याच्या सातव्या माळाला म्हणजे सातव्या दिव्याला, एखाद्या भागात दिव्यावर बोलते ती, आमच्या भागामध्ये माळावर बोलते ती, तर सातव्या दिव्याला farande बाबाने आपला मठ सोडला.
हम्म, हम्म, हम्म.
सांजूच्या परला संध्याकाळच्याला मठ सोडला.
सोडला. आज कितवा दिवस तुमचा?
आज
अकरावा असं.
आज आमचा अकरावा दिवस आहे. हा,
म्हणजे मजल दर मजल करत पायी प्रवास करत करत ते अकराव्या दिवशी या ठिकाणी पट्टण कडोलीमध्ये पोहोचलेले आहेत. आणि आता या ठिकाणी अं, farande बाबा परंपरेप्रमाणे दगडी गादीवरती बसणार आहेत. दगडी गादीवर बसल्यानंतर काय होतं ते आपण या ठिकाणी शाहिरांना विचारू. शाहीर, पुढे काय होतं दगडी गादीवरती आता महाराज जे आहेत ते विराजमान होत आहेत, त्यानंतर पुढे काय होतं?
दगडी गादीवर farande बाबा जाऊन बसल्यानंतर हे कडवलीतल्या भक्ताच्या पुन्हा भक्तावर भक्त भक्तावर भक्त दर्शनला बाबाजी येते ती. कोण दर्शनला येतोय, कोण बाबाला सुख दुःख सांगतोय, बाबा माझा असं आहे, बाबा माझं तसं आहे. आणि farande बाबा बोललेला शब्द फेलच जात नाही. बाबाने म्हणाय तुझं होतंय काम झालं, पुढच्या सल्ला माणूस ती farande बाबाची वाटच बघत थांबतोय कुठं, त्या तोरणमाळाच्या गादीवर. मग farande बाबा संध्याकाळच्या देवदेव नियमाप्रमाणे होतो. तेहतीस कोटी देवाची नावं घेतल्या जाते, ती शेवकळ आणल्या जाते, होईक सांगितलं जातं, मोर्च होणारच झालेलं सांगत नाही, ती मोहर काय होणार आहे हे सांगितलं जातं. होय, हे असं नियमाचे नियम रोजची रोज असं हे चाललंच असतो देवदेव.
बरोबर बरोबर. अनेक आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यक्रमांची रेलचल अ, विठ्ठल बिरदेव मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. दरम्यान अ, farande बाबा या ठिकाणी दगडी गादीवरती विराजमान झालेले आहेत. तोरण माळेवरती ती दगडी गादी आहे. अं, आणि आता आपण त्या ठिकाणी जाऊयात. अं, किती गर्दी नेमकी त्यांच्या दर्शनासाठी उसळलेली आहे ते देखील या ठिकाणी पाहूयात. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare. जय मल्हार, जय भारत.
वाघुबाई बदवाई गावड्या
धन्यवाद.